G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथील कैलासवासी बापूराव देशमुख हायस्कूलमधून बारावीत प्रथम, द्वितीय व तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. डोंगरकडा बालशिक्षण प्रसारक मंडळ गिरगाव संचलित कैलासवासी बापूराव देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाने यशाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या एच एस सी परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं आहे. विज्ञान शाखेतून प्रविष्ट झालेल्या त्र्याहत्तर विद्यार्थ्यांपैकी बहात्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये बुटले श्वेता उत्तम या विद्यार्थिनीने ब्याऐंशी पॉईंट सतरा टक्के गुण मिळवत सर्वप्रथम, तर गावंडे पायल ज्ञानबाईने एकोणऐंशी पॉईंट सतरा टक्के गुण मिळवत सर्व द्वितीय आणि मस्के साहिली धोंडबाराव अठ्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळवत सर्व तृतीय क्रमांक पटकावला आहे. विज्ञान शाखेचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट एकसष्ट टक्के लागला असून कला शाखेतून प्रविष्ट झालेल्या सत्याऐंशी विद्यार्थ्यांपैकी अठ्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून कला शाखेचा निकाल एकोणनव्वद पॉईंट पासष्ट टक्के इतका लागला आहे. यामध्ये खरोडे पुंडलिक मुकुंद शहात्तर टक्के, राठोड शैलेश एकाहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के आणि घनश्याम सिद्धांत साहेबराव सत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा संस्था अध्यक्ष सन्माननीय श्री सोपानराव नादरे साहेब, कॉलेज समिती अध्यक्ष श्री दिलीपराव देशमुख, संस्था संचालक श्री संदीप भाऊ नादरे साहेब, संस्था सचिव श्री खंडोजी अण्णा माळवटकर, शाळा समिती अध्यक्ष श्री दत्तरावजी अडकिने साहेब, विद्यालयाचे प्राचार्य श्री नितीनजी बोंद्रे सर, उपमुख्याध्यापक श्री कांबळे सर, उपप्राचार्य श्री सोळंके सर, पर्यवेक्षक श्री मिराशे सर, विभाग प्रमुख श्री बावगे सर, विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व पालकांतर्फे सर्व विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच डोंगरकडा परिसरातून कैलासवासी बापूराव देशमुख हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन कौतुक केले जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
High school उच्च माध्यमिक विद्यालय डोंगरकडा इथला विज्ञानाचा निकाल शंभर टक्के आणि कला शाखेचा निकाल हा नव्वद टक्के लागलेला आहे. गेल्या वीस वर्षापासून हा निकालाची ह्या निकालाची परंपरा ही कायम आहे.
आज बापूराव देशमुख महाविद्यालयामध्ये एक गुणवंताचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला गेला होता. त्यामध्ये विज्ञान शाखेतील तीन विद्यार्थ्याचा आणि कला शाखेतील तीन विद्यार्थ्याचा सत्कार केला. या महाविद्यालयाची परंपरा याही वर्षी यशाची या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी कायम ठेवलेली आहे. सायन्सचा निकाल आमचा शंभर टक्के आणि
गौतमराव मुकले. आज कैलासवासी बापूराव देशमुख या कॉलेजमध्ये माझा प्रथम क्रमांक आला, त्याबद्दल माझे सत्कार ठेवल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि वेळोवेळी मला मार्गदर्शन केले त्याबद्दलही मी सर्व कॉलेजच्या स्टाफचे आभार मानते आणि असेच तुम्ही मला मदत केली त्याबद्दलही मी तुमचे आभार मानते.
झालेल्या बारावीच्या या परीक्षेमध्ये निकाल लागलेला आहे. त्याच्यामध्ये कैलासवासी बापूराव देशमुख कॉलेजमधून जे विज्ञान आणि आर्टमधून चांगले मार्क घेऊन उत्तीर्ण झाले, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी व त्यांचा सत्कार करण्यासाठी, त्यांच्या भविष्यामध्ये त्यांनी चांगली प्रगती करावी आणि आपल्या आईवडिलाचं आणि आपल्या शाळेचं नाव उज्ज्वल करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.